Manoj Jarange पाटलांचा दावा आहे किंवा त्यांचं सांगणं असं आहे की सरकारने त्यांना लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि ते जे लेखी आश्वासन किंवा जी लेखी आश्वासनाची नोट त्यांच्याकडे आहे त्यामध्ये असं आहे म्हणतात, त्या लेखी आश्वासनामध्ये सरकारकडनं असं सांगण्यात आलं, ज्यांच्या कुणबी नोंदी आढळतील त्यांच्या रक्तातील सगळे सोयऱ्यांना आम्ही आरक्षण देऊ. ज्यांच्या कुणबी नोंदी आढळतील त्यांच्या रक्तातील सगळे सोयऱ्यांना आरक्षण देऊ असं लेखी आश्वासन दिलं तर गेलंय. manoj jarange patil त्याच लेखी आश्वासनावर, त्याच सगळे सोयऱ्या पक्ष शब्दावर अडून बसले. पण नंतर 21 डिसेंबरला जेव्हा राज्य सरकारच्या वतीनं 4 मंत्री गेले आणि माजी न्यायमूर्ती मंडळी manoj jarange पाटलांच्या अंतरवाली सराटीच्या व्यासपीठावरती गेले, तेव्हा त्यांनी काय सांगितलं त्या चर्चेदरम्यान की सगळ्यांचं ठीक आहे, मी ते पुढे सांगणार आहे सगळे कोण, पण जे सोयरे आहेत सोयऱ्यांना आरक्षण देता येणार नाही अशी भूमिका राज्य सरकारची आहे. मग सगळे कोण, सोयरे कोण, सगळे सोयरे एक केले तर काय, हा प्रश्न आता खूप कन्फ्युजिंग झालेला आहे. चांगल्या चांगल्यांना सगळे सोयरे एक म्हणजे नेमकं काय आणि वेगळे म्हणजे काय हे सांगता येत नाही. अशी एक कन्फ्युजिंग स्टेट, संभ्रमाचं वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. manoj jarange पाटलांनी व्यवस्थित सरकारला तिथेच कोंडीत पकडलाय. त्यांना माहिती आहे की सगळे कोण आहे, सोयरे कोण आहे, सगळे सोयरे एक केल्यावरती काय आहे. आता तेच तू जे मला म्हणते की सर तुम्ही सांगा, तर ते असं आहे की लेखी आश्वासनात सरकारनं आधी दसऱ्याच्या पूर्वी जेव्हा आंदोलन सोडवलं, आमरण उपोषणावरनं manoj jarange पाटलांचे सहकारी साखळी उपोषणावर गेले, तेव्हा जे आश्वासन राज्य सरकारकडनं दिलं गेलं त्यामध्ये असं लिहिलं गेलं होतं, असा दावा manoj jarange पाटलांकडनं केला जातोय की ज्यांच्या कुणबी नोंदी आढळतील त्यांच्या रक्तातील सगळे सोयऱ्यांना आरक्षण देऊ असं सरकारनं आम्हाला लेखी लिहून दिलेलं आहे. पण 21 डिसेंबरची जी चर्चा झाली 4 मंत्री आणि माजी न्यायमूर्तींची manoj jarange पाटलांबरोबर, तेव्हा राज्य सरकारनं ठामपणे सांगितलं सोयऱ्यांना आरक्षण देता येणार नाही. सरकारच्या म्हणण्यानुसार सोयरे कोण? सोयरे म्हणजे असं आहे की समजा नवरा मराठा असेल आणि त्याची बायको ही कुणबी असेल तर नवऱ्याचे सोयरे हे कोण, तर बायकोचे आई वडील हे नवऱ्याच्या वडिलाचे सोयरे, किंवा सोयरेकडचे कोण म्हणजे बायकोकडचे, आणि बायकोकडे सोयरे कोण तर नवऱ्याकडचे. पुन्हा त्यामध्ये असं आहे की सोयरे म्हणजे व्याही, शासनाच्या रेकॉर्ड पत्रानुसार आणि रेकॉर्डनुसार आणि परिभाषेमध्ये सोयरे म्हणजे व्याही. काही ठिकाणी मराठवाड्यात ग्रामीण भागामध्ये, विदर्भामध्ये व्याह्याला इवाई सुद्धा म्हणतात की आमचे इवाई, आणि पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये वगैरे किंवा अगदी मुंबई ठाण्यामध्ये व्याही म्हणतात. तर सोयरे म्हणजे व्याही म्हणजे कसं, पुन्हा शासनाच्या रेकॉर्डमध्ये काय आहे, वडिलाची जात अपत्यांना लागते, आईची जात लागत नाही. लागते ती वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये लागते, तेही मी नंतर सांगणार आहे. पण जनरली जर का आई वडील दोघंही जिवंत असतील आणि बापाचीच जात ही मुलांना लागते, आणि म्हणून मग शासनाच्या रेकॉर्डवरती किंवा GR मध्ये जो मुलगा आहे, जो पती आहे, त्याच्या बाबतीत लिखापडी झालेली असते किंवा तसा तो ड्राफ्ट झालेला असतो. म्हणजे कसं, जर मुलाचे जो आरक्षणास पात्र आहे, म्हणजे आता या केसमध्ये मराठा आरक्षणाच्या किंवा manoj jarange patil यांनी जो मराठा कुणबी एकच आहे किंवा मराठा कुणबी हा वाद केलेला आहे त्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलायचं झालं, जर मुलाचे जो आरक्षणास पात्र आहे म्हणजे मुलगा कुणबी आहे समजा, बायको मराठा आहे की जिच्याकडं आरक्षण नाही आहे, जर मुलाचे जो आरक्षणास पात्र असलेल्या लग्न इतर जातीतील मुलीशी झाले, म्हणजे एखाद्या कुणबी मुलाचं लग्न मराठा मुलीशी झालं, मराठा कुणबी हा रोटीबोटी व्यवहार झाला समजा लग्नाचा, तर मुलीकडची मंडळी व्याही किंवा सोयरे आहे. म्हणजे लक्षात घ्या, मुलगा कुणबी आहे, त्याची बायको जी आहे ती मराठा आहे, तर त्या मुलाचे सासरे जे आहेत ते मुलीकडची जी मंडळी आहे ती त्या मुलासाठी किंवा मुलांच्या घरच्यांसाठी व्याही किंवा सोयरे आहेत. त्यांना तुम्ही आरक्षण कसं देणार? म्हणजे मुलगा जर का कुणबी आहे तर त्याच्या मुलांना कुणबी प्रमाणपत्र मिळणारच, कारण बापाची जात लागते. पण नवरा कुणबी आहे, बायको मराठा आहे, बायको ही मराठा प्रमाणपत्र घेऊ शकत नाही, तिची मुलं कुणबी प्रमाणपत्र घेऊ शकतात कारण तिचा नवरा कुणबी प्रमाणपत्रवाला आहे, त्याच्या घरचे कुणबी आहेत. म्हणून ती जी बायको आहे, तिचे आई वडील, तिचा भाऊ, तिचे चुलते हे कुणबी प्रमाणपत्रास लायक होऊ शकत नाहीत, ते पात्र होणार नाहीत. आणि म्हणून मग सांगितलं असं आहे की वडिलाकडचीच जात. आता हे मी उलट फिरवतो, मुलगा manoj jarange पाटलांच्या मागणीनुसार सगळे सोयरे काय करतायत, ते काय मागणी करतायत, ते काय करतायत की मुलगा मराठा आहे, मुलगी कुणबी आहे, आणि असा रोटीबोटी व्यवहार हा मराठवाड्यामध्ये कॉमन झालेला आहे. विदर्भात अनेक जिल्ह्यांमध्ये तो कॉमन आहे की विदर्भामध्ये जे शहाण्णव मराठे आहेत त्यांचाही रोटीबोटी व्यवहार लग्नाचा हा तिरळे कुणब्यांबरोबर, किंवा काही ठिकाणी घाटोळे कुणब्यांबरोबर, झाडे कुणब्यांबरोबर झालेला आहे. तिरळ्यांमध्ये आणि 96 कुळी मराठ्यांमध्ये विदर्भात खास करून अमरावती विभागामध्ये जास्त आहे, नागपूर, वर्धा या पट्ट्यात, चंद्रपूरमध्ये पण आहे. सांगायचं तात्पर्य हे अलीकडच्या 35 वर्षांपासून झालेलं आहे. या आधी तसं नव्हतं. म्हणजे या आधी विदर्भात जे 2.5-2% 96 कुळी मराठे आहेत त्यांच्या सोयरीकी जाधव, शिंदे, गायकवाड, काकडे, सूर्यवंशी, सोमवंशी, त्या जगदाळे, गुंजाळ, धुमाळ अशीच झालेली आहेत. पण नंतर आता काळाच्या ओघात रोटीपोटी व्यवहार हा मराठे आणि तिरळे कुणबी यांच्यामध्ये वाढलेला आहे. तर आता मनोज जरांगे पाटलांच्या परिभाषेत सांगायचं, त्यांची जी मागणी आहे त्यात ते काय सांगतायत की मुलगा मराठा आहे, मुलगी कुणबी आहे, तर अपत्यांनाही कुणबी प्रमाणपत्र का मिळू नये? पण मुलगा मराठा असल्यामुळं त्याची जी अपत्य आहे बापाचीच जात मुलांना लागत असल्यामुळे आईची जात मुलांना लागत नाही, बापाचीच लागते. आईची जात कधी लागते? कायद्यात ती तरतूद आहे. जर का मुलगा जन्मला, वडील वारले किंवा वडिलानं मुलाला आईला सोडून दिलेला आहे, आई सिंगल मदर आहे, सिंगल पेरेंट आहे आणि ती मुलांचा सांभाळ नवऱ्याच्या अपरोक्ष, नवऱ्यानं तिला सोडल्यानंतर ती एकटाच करते आहे, त्या परिस्थितीमध्ये आईची जात अपत्यांना लागते आहे, तिथे आईची जात मुलांना लागते आहे, कायद्यात तशी तरतूद आहे. पण दोघेही नवरा बायको एकत्र राहत आहेत, आईची जात मुलांना लागत नाही, ती बापाचीच लागेल. तर मनोज जरांगे पाटलांच्या मागणीमध्ये ट्विस्ट काय आहे की आम्हाला सगळे सोयरे म्हणून द्या. म्हणजे कसं की मुलगा मराठा आहे, मुलगी कुणबी आहे, तिच्याकडे प्रमाणपत्र आहे, तिचं शिक्षण त्यात झालेलं आहे, तिला नोकरी एखाद्या वेळेस असेल, तिच्या घरचे पण कुणबी आहेत, मुलाकडचे पण मग त्या निमित्तानं त्यांचे अपत्य पण कुणबी प्रमाणपत्रास लायक असू दे, तिच्या नवऱ्याला पण मिळू देत, आणि नवऱ्याकडचे जे सगळे आहेत म्हणजे नवऱ्याचा भाऊ, नवऱ्याचा काका, त्याच्या मुलं वगैरे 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 वगैरे. तर सरकार म्हणतं असं होणार नाही, सगळे सोयरे म्हणून असं सरमिसळ क्रॉस कनेक्शन XYZ असं होणार नाही, आयदर X or Y अशाच पद्धतीनं होईल, XY एकत्र येणार नाही, म्हणजे सगळे सोयरे असं म्हणून करता येणार नाही. आत्ताही सरकार म्हणतं आम्ही GR जो काढतोय, जो मनोज जरांगे पाटलांनी कालच्या बोलणी त्यांची जी फिसकटली त्यामध्ये मुद्दा मोठा केला. सरकार काय म्हणालं की ज्याच्याकडं कुणबी नोंदी आढळल्या त्या आढळल्यानंतर जी वंशावळी 3 पिढ्यांची पाहिजे आहे त्यानुसार जर का एखाद्याच्या वडिलाकडं कुणबी, त्याच्या आजोबाकडं, त्याच्या पंजोबाकडं कुणबी वंशावळी सापडली तर त्याचे जे काका चुलते आहेत ते त्याच आजोबाकडचे मुलं आहेत, तिकडनंच ते येत आहेत, तर त्यांना आम्ही कुणबी प्रमाणपत्र देऊन देऊ. पण तुम्ही म्हणाल की नदीच्या या तीरावर जे आमची बायकोकडले आहेत त्यांना पण द्या, तर तसं नाही करणार. म्हणजे सगळे सोयरे एक येत नाही आहेत. हे एक आणणं आणि असा GR काढणं म्हणजे हायकोर्टात कोणाला ना तरी पाठवणे आहे. याच्या विरोधात कोणी ना कोणी उद्या जाणार. आज प्रमाणपत्रांचं वाटप जरी झालं तरी ते कायद्याच्या चौकटीमध्ये टिकणारं नसेल, न्यायालयाच्या कसोटीवरती राहणारं नसेल. आणि ही एक मोठी गोम म्हणा, कोंडी म्हणा, ही राज्य सरकारसमोर हा पेच निर्माण झालेला आहे. आपल्या राज्याच्या माजी आरोग्यमंत्री विमल मुंदडा ह्या जातीनं तशा चर्मकार होत्या आणि त्या राखीव मतदारसंघ केज हा जो त्यांचा मतदारसंघ होता तिथून त्या निवडून यायच्या.
हं. हं.
त्यांच्या अपरोक्ष त्यांचा मुलगा अक्षय मुंदडा यानं सुद्धा निवडणूक लढवण्याचा त्या राखीव जागेवरनं प्रयत्न केला, पण न्यायालयात तो टिकला नाही, त्याला ती लढता आली नाही. पण त्याची बायको नमिता मुंदडा ही त्या राखीव मतदारसंघात उभी राहण्यास पात्र होती, कारण ती मागासवर्गीय समाजातून आली, तर ती आता विद्यमान आमदार केजची आहे.
हो.
पण अक्षय मुंदडा यांना वडिलाची जात लागत असल्यामुळे आणि ती राखीव नसल्यामुळे उभं राहता आलं नाही. तर ही जी एक केस महाराष्ट्रातली या निमित्तानं पुन्हा पुन्हा चर्चेत येते आहे की आईची जात मुलाला जात नाही, वडिलांची जात मुलाला लागते. आणि त्यानुसार वडिलाच्या जातीचा विचार केला तर मग, आणि manoj jarange patil म्हणतायत की इथे आईकडे जर का सर्टिफिकेट असेल तर अपत्यांना द्यावं, एवढंच नाही तर नवऱ्याकडच्या म्हणजे वडिलाकडच्या सर्वांना द्यावं, तर ते सगळे सोयरे एक करावे. कारण का तर ते ब्लड रिलेशनमध्ये सगळे येतात, पण सरकार कायद्यात तसं बसत नाही असं सांगतंय आणि हीच मोठी मेख आहे. येस.